नमस्कार, मी तुम्हा सर्वांची होस्ट पूर्वा. आजच्या या शुभदिनी या पवित्र मंडपात उपस्थित असलेल्या तुम्हा सर्वांचे आणि पाचही उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत करते. विवाह म्हणजे दोन जीवांचे, दोन घराण्यांचे आणि दोन संस्कृतींचे पवित्र मिलन. आणि आजचा हा दिवस याच मंगलमय सोहळ्याचा साक्षीदार आहे. या स्वयंवर सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या लाडक्या सखी राघव कामत यांच्यासाठी त्यांचे जीवनसाथी निवडण्याचा हा क्षण आहे. मंडपातील प्रत्येक फुलामध्ये, प्रत्येक दिव्यामध्ये आणि प्रत्येक चेहऱ्यावर आनंद आणि उत्साहाची लाट दिसत आहे. चला तर मग अधिक वेळ न दवडता या मंगलमय सोहळ्याला सुरुवात करूया आणि आपल्या सखीला तिच्या स्वप्नातील जीवनसाथी आणि राजकुमार निवडताना बघूया. धन्यवाद.